Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वाटपात मिळालेल्या जमिनीचा केला फेरफार, संबंधितांवर कारवाईची पत्रकार परिषदेत मागणी. सावली तालुक्यातील साक्री व सिरसी माल येथील भूमिहीनांना शासनाकडून मिळालेल्या पट्ट्याच्या जमिनी अवैध सावकारी व्यवसाय करणाऱ्यांनी बेकायदेशीर खरेदी केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. साखरी व सिरसी माल येथील भूमिहीनांना सन 1975-76 मध्ये शासनाने जमिनीचे वाटप केले. सदर जमिनी वर्ग 2 मध्ये होत्या. या जमिनीचे लाभार्थ्यांना पट्टे सुद्धा देण्यात आले होते. शेतकऱ्यांची काही काळ जमिनी कसून त्यात उत्पादन घेतले, परंतु आर्थिक अडचणीमुळे काही शेतकऱ्यांनी ठेक्याने दुसऱ्या जमिनी कसण्यास दिल्या होत्या. शेतकऱ्यांचा अशिक्षितपणा व साधेपणाचा फायदा घेत संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना हाताशी घेऊन अवैध सावकारीचा व्यवसाय करणारे ठेक्याने दिलेल्या जमिनीचा बेकायदेशीर फेरफार करून त्या जमिनी आपले व आपल्या नातलगाच्या नावे केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. त्यामुळे मूळ पट्टेधारकावर भूमिहीन होण्याची वेळ आलेली आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे वाटपात दिलेल्या जमिनीची खरेदी विक्री करता येत नसतानाही शासकीय कर्मचाऱ्यांनी आर्थिक प्रलोभनापोटी फेरफार केल्याचं निष्पन्न झालंय. सातबारा उतार्यावर पट्टेधारकांना संबंधित कार्यालयात न बोलविता परस्पर फेरफार कोणत्या आधारावर करण्यात आला? वर्ग 2च्या जमिनीचा फेरफार करता येतो का? असाही आरोप पत्रकार परिषदेत करण्यात आला. तर या प्रकरणाशी संबंधी असणाऱ्यावर कठोर कारवाई करून आमच्या जमिनी आम्हाला परत देण्यात याव्यात, अशी मागणी करण्यात आली. या संबंधात शेतकऱ्यांनी विद्यमान तहसीलदार यांना तक्रार दाखल केली, परंतु यावर कोणतीही कारवाई न झाल्याने जिल्हाधिकारी यांना तक्रार करण्यात आली. त्या तक्रारीवर जिल्हाधिकारी यांनी तहसीलदार यांना गैरअर्जदारांनी अवैध सावकारी व्यवसाय करून शासनाने वाटप केलेल्या पट्ट्याच्या जमिनी खरेदी केल्याची चौकशी करून गैरअर्जदारावर कायदेशीर कारवाई करावी व तसा अहवाल अर्जदार यांना देण्यात यावा, असे कळविले असताना सुद्धा तहसीलदारांनी कोणतीही चौकशी केलेली नाही व अहवाल सुद्धा संबंधितांना सादर केलेला नसल्याने जिल्हाधिकारी यांच्या पत्राला सावलीचे तहसीलदारांनी केराची टोपली दाखविल्याचा आरोपही पत्रकार परिषदेत करण्यात आला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुजित भासारकर, सावली.
व्यसनामुळे नाही का, ते जट्रोफा लावायचा आहे म्हणून ते ठेक्या पद्धतीने ठेवतो असे म्हणून नाही का, ते सातबारे घेऊन हे आपल्या नावी चढवून टाकले.
कोण?
हा विवेकानंद रायपुरे.
ते कुठले आहेत विवेकानंद रायपुरे?
आता मुक्काम आता त्याचा चकपिरंजी दिलेला आहे. ते आता
नमस्कार, मी बालाजी बावणे, मुक्काम साक्री, तालुका सावली, जिल्हा चंद्रपूर. वास्तविक पाहता मी न्यायालयाशी संबंधित कामकाज पाहत असतो आणि अशा प्रकरणामध्ये मला हा एक प्रकरण माझ्या पुढं आला आणि या प्रकरणाची मी स्वतः चौकशी केल्याच्या नंतर माझ्या अशा लक्षात आला की यांचे म्हणणे देखील त्या पद्धतीचे होते आणि म्हणूनच मी जे काही कागदोपत्री यांचे व्यवहार झालेत हे सगळे तपासून पाहिलं. पाहिल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की सदर जमीन सदर जमीन ही म्हणजे फसवणुकीनं किंवा धोकाधडीनं सामान्य लोकांची फसवणूक झालेली आहे आणि शासनाने जे पट्टेच्या ज्या जमिनी वाटप केल्या आहेत गरजू लोकांना, गोरगरिबांना, त्यांच्या उदरनिर्वाहासाठी, त्यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह त्या ठिकाणी चालावा यासाठी त्यांना दिलेल्या जमिनी हे सर्रासपैकी फेरफार करून आपल्या नावे करून घेतल्याची ही बाब लक्षात आली. त्याच्यामुळं आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचा आम्ही इथे मुख्य उद्देश गाठत आहोत आणि इथे हे पत्रकार परिषद घेण्यात येत आहे. हा विषय जरी छोटासा असला तरी अनेक कुटुंब हे रस्त्यावर येण्याची एक प्रक्रिया दिसत आहे आणि याच्यात सगळ्यात मोठी जबाबदार जी आहे, कारण सामान्य माणसाला कायदा माहीत नाही किंवा शासनाने जे जे दिलेल्या जमिनी आहेत त्या करून खाण्यासाठी आहेत त्यांना माहिती होता, पण यांच्याकडे तेवढी ऐपत नसल्यामुळे यांनी 2 वर्षांना किंवा 1-1.5 वर्षांना ते उठवून खाण्यासाठी कदाचित त्यांनी मागणी केली असावी यांच्या वक्तव्यानुसार आणि त्याच्याच आधारावर त्यांनी ते संधीचा फायदा घेऊन आपल्या नावे ते करून टाकल्याची ही बाब निदर्शनास आल्यामुळं आम्ही सर्रास या प्रकरणाला मी असं विचार करतोय की इथे सामान्य माणसाला जरी कायदा नसेल माहीत तर प्रशासनाला हा कायदा माहिती असतो आणि प्रशासनाला कायदा माहीत असून वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1मध्ये न करता जर त्याचा विक्रीपत्र जर होत असेल तर याला जबाबदार हा प्रशासन आहे. आणि प्रशासनाकडनं आम्हाला एकच अपेक्षा आहे का कुठल्याही म्हणजे तालुका स्तरावरनं जर असेल किंवा जिल्हा स्तरावर असेल की या कुटुंबियाला जे काही खरेदीदार आहेत त्यांच्याकडनं त्यांना त्यांच्या कुटुंबियांना ही शेती परत दिली जावी आणि यांच्यावर अन्याय होऊ नये, निपक्षपातीप्रमाणे यांना न्याय मिळवून देण्यात यावा अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करत आहोत.
किती एकर जमीन आहे एकूण अशी गेलेली?
अशी गेलेली जर जमीन पाहिली तर बऱ्याच प्रमाणामध्ये जमीन विक्री झालेली दिसते. एक दोन नावं जे पुढं आलेली आहेत त्या दोन नावाच्या आपण नमुना 8वर फेरफार जर पाहिला तर जवळपास एका एकाच्या नावावर 50 प्लस एकर शेती एका कुटुंबामध्ये अशी आपल्याला दिसून येईल. असं मी म्हणत नाही तर डॉक्युमेंट सांगते. त्याच आधारावर हा विषय आहे. जर एका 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 व्यक्तीच्या नावावर जर 50-50, 60-60 एकर जर शेती असेल तर हे कशा पद्धतीने घेतलेली आहे, का आहे?
तुमच्या गावात एकूण किती एकर शेती अशा पद्धतीनं बाधित झालेली आहे आणि किती कुटुंब याच्यावर हे झाले आहे?
आता तसा जर पाहिलं तर ॲक्च्युली सांगता येणार नाही का वाटपात जे मिळालेली जी शेती आहे त्याचा आपण व्याप सांगू शकत नाही.
अंदाजे.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.